गणेश मंगल कार्यालय इथं दीपावली स्नेह मिलन कार्यक्रमानिमित्त शिवसेना आमदार अर्जुन खोतकर आले काँग्रेसच्या व्यासपीठावर खोतकर काँग्रेसच्या व्यासपीठावर आल्यानं चर्चांना उधान निवडणुकीच्या वातावरणात अर्जुन खोतकर काँग्रेसच्या व्यासपीठावर जातात यांचे अनेक अर्थ काढले जातील खोतकर ज्याला जो अर्थ काढायचा आहे त्यानं तो अर्थ काढावा सर्व पर्याय खुले आहेत खोतकर मी आज काँग्रेसच्या व्यासपीठावर आल्यानं काही लोकांना भेद्रपान लागणार आहे खोतकर निवडणुका येतील आणि जातील पण जिल्ह्याचा आणि राज्याचा विकास झाला पाहिजे खोतकर यांची भूमिका सरकारनं शेतकऱ्यांच्या बाबतीत ठाम भूमिका घेतली पाहिजे खोतकर चांगली माणसं स्थानिक स्वराज्य संस्थेवर गेली पाहिजेत खोतकर आज दिनांक सव्वीस रोजी संध्याकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात दीपावली स्नेह मिलन कार्यक्रमानिमित्त शिवसेना आमदार अर्जुन खोतकर काँग्रेसच्या व्यासपीठावर आल्याचं पाहायला मिळालं खोतकर काँग्रेसच्या व्यासपीठावर आल्यानं चर्चांना उधाण आलंय निवडणुकीच्या वातावरणात अर्जुन खोतकर काँग्रेसच्या व्यासपीठावर जातात याचे अनेक अर्थ काढले जातील असं यावेळी बोलताना खोतकर म्हणाले दरम्यान ज्याला जो अर्थ काढायचा आहे त्यानं तो अर्थ काढावा सर्व पर्याय खुले आहेत असंही खोतकर यांनी म्हटलंय मी आज काँग्रेसच्या व्यासपीठावर आल्यानं काही लोकांना भेद्रपान लागणार आहे असा टोलाही खोतकर यांनी कैलास गोरंट्याल यांचं नाव न घेता आहे तसेच निवडणुका येतील निवडणुका जातील पण जिल्ह्याचा आणि राज्याचा विकास झाला पाहिजे अशी भूमिका यावेळी बोलताना खोतकर यांनी व्यक्त केली आहे सरकारनं शेतकऱ्यांच्या बाबतीत ठाम भूमिका घेतली पाहिजे असं म्हणत चांगली माणसं स्थानिक स्वराज्य संस्थेवर गेली पाहिजे असं खोतकर यांनी स्पष्ट केलं आहे मी कल्याण साहेबांचा मनापासून आभारी आहे की पहिल्यांदा मला काँग्रेसच्या व्यासपीठावर येण्याची संधी प्राप्त झाली आणि पहिल्यांदा आणि पहिल्यांदा काँग्रेसचे चेहरे सुद्धा पाण्याची संधी वाचतो आम्हाला या ठिकाणी मला असं वाटतं की संबंधामध्ये पक्ष हा येत नसतो त्यामुळे कदाचित जे काही संबंध निर्माण झाले कल्याण या संबंधाच्या नात्याने पाहुल ऑटोमॅटिका तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करता त्या पक्षाला एक परंपरा आहे अत्यंत वर्षी परंपरा आहे आज या ठिकाणी आपला लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणे तुम्हाला तुमचा मान सन्मान हा निश्चितपणे ठेवला गेला पाहिजे या मताचा मी निश्चितपणे आहे बंधुगिनी आता निवडणुकीच वातावरण आहे अशा या वातावरणामध्ये अर्जुन खोतकर हा काँग्रेसच्या व्यासपीठावर जातो याचा अनेक अर्थाने अर्थ काढला जाईल आणि काढलं तर काढलं जे काढाल ते कराल ज्याला जे काढायचं ते काढून घ्यावं सब पर्याय केले सर्व पर्याय मोकळे त्यामुळं काही लोकांना तेव्हा हा माणूस कल्याणकाळी जसोबत कल्याणकाळी कुतकराजासोबत भस्कर सोबत जोडीला तिकडे रिपाई जोडीला पवार गट त्यामुळे हे काही नवीन समीकरण तर होत नाही ना गावामध्ये अशी चर्चा सेवा सुरू होईल आणि चालला पडायचे आता अनेक ठिकाणी राजकारणामध्ये खर अच्यूत कोणी कोणाचं नसत सकारात्मक राजकारण देशाच्या राजकारणा कधी आम्ही आमच्या औषध केलं नाही जे करू ते चांगलंच करू प्रामाणिकपणे करू आणि ते प्रामाणिकपणे राजकारण मान्य कळेसाहेबांनी करावं ईश्वराने त्यांना ताकद द्यावी ही सदिच्छा निश्चितपणे व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे शेवटी आपली सर्वांचीच भूमिका आहे लोककल्याणाची आपली सर्वांचीच भूमिका आहे की आपल्या माध्यमातून लोकांना मदत करण्याची आणि ही भूमिका घेऊन तुम्ही आम्ही या मैदानात उतरलेलो निवडणुका येतील निवडणुका जातील परंतु जिल्ह्याचा विकास राज्याचा विकास हा झाला पाहिजे शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये अत्यंत भूमिका सरकारने ठाम घेतली पाहिजे आणि त्यामुळं जे काही असं मागणी करण्यात आवजी आम्ही पुढे चुकत असेल सरकार म्हणून माझ्या माध्यमातून किंवा जो काही तुम्हाला अधिकार जनतेने दिला त्या अधिकारांच्या माध्यमातून तुम्ही आपला आवाज या ठिकाणी करत राहावा अशाही सदिच्छा तुम्हाला या प्रसंगाने मी या ठिकाणी देत लोक हुशार असतात लोक बघत असतात की अतिवृष्टी ति झाली कोण बोलतो आम्हाला आता खाली काही प्रसंगाने खाली पाहावं लागतं अजून पैसे न्यावे अजून पैसे न्यावे लोकांचा आता आम्हाला सुद्धा दर म्हणे अजून पैसे कस काय न्यावे हा आवाज तुमच्या पण उठवला जातो असं तुम्ही पण या सर्व बाबी आहे जे कलेक्टिव्हली आपण या ठिकाणी या गोष्टी पुढे नेऊ शकतो तो नेण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे अशा या व्यासपीठावर तो विचार या ठिकाणी होऊ शकतो या माझा आज नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषदा पंचायत समितीच्या निवडणूक आहेत मी तुमच्याही लोकांना तुमच्या माध्यमातून शुभेच्छा देईन एक निकोप लोकशाही टिकवण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आपण सर्व मिळून निश्चितपणे प्रयत्न करूया चांगली माणसं स्थानिक स्तराचे संस्कृती गिरी पाहिजे हा सर्वच पक्षाच्या लोकांनी विचार करण्याची पाळी आली मी माझ्या पक्षाच्या वतीनं प्रयत्न करी की चांगली माणसं सभागृहामध्ये गेली पाहिजे तुम्ही तुमच्या माध्यमातून विचार करा की तुमच्या पक्षाच्या माध्यमातून चांगली माणसं सभागृहात गिरी पाहिजेत यावर प्रश्न निश्चितपणे आणि मग जर म्हणतो जर का पुढं तो आपण काय करायचं मग पुढं बघू काय करायचं ते वा हा आवाज पुढे पण गेला पाहिजे लांब दूर पण ज्यांना हा आवाज ऐकवा वाटत नाही त्यांना पण गेला पाहिजे बरोबर आहे ना जन भावना आहे लक्षात घ्या काळायचं आहे लोकांची भावना आहे जरी काही असलं तरी निश्चितपणे आपण सर्व मिळून या लोकशाही अत्यंत चांगली लोकशाही टिकवण्याचा साहेब अंकुशरावजी देशमुख साहेब ज्यांनी कारण आहेत ज्यांनी काँग्रेस उभा केली ही, ही के सर्व मंडळी या ठिकाणी आहेत द्वेषाचा राजकारण कधी तुम्ही आम्ही या ठिकाणी तिच्या मागच्या कारखान्यामध्ये बघितलं नाही आता राजकारणामध्ये ना खूप वेगळा टर्निंग या ठिकाणी आलेला आहे आणि मला असं वाटतं की अशा बैठका जाण्यामुळं कदाचित आपण सर्व मिळून प्रयत्न करूया एक निकोप लोकशाही निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करूया मी फक्त आज माननीय काळेसाहेब आणि काँग्रेसच्या सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे मला अनेक कार्यक्रम असल्यामुळे तुमचं का नाही कामणार नाही का की चांगलं मोदी विचार तुमचे जे आणि आम्ही आम्ही ज्या पद्धतीनं जी लाईन धरली त्या लाईनवर तुम्ही पण बोला धन्यवाद झालं